नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मी दीपाली दिनेश कदम मनपूर्वक स्वागत करते. आज गोकुळाष्टमी आहे. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. त्या निमित्ताने आपण एक अभंग बघणार आहोत. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदाघरी, नवल केवढे केवढे न कळे कान्होबाचे कोडे. पृथ्वी जेणे तृप्त केली त्यासी यशोदा भोजन घाली, विश्वव्यापक कमळापती त्यासी गवळणी कडिये घेती. तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या पोटात अनंत ब्रह्मांड आहेत असा हा सर्वसमर्थ बाळ बनून आपणहून नंदाच्या घरी जन्म घेतो. पहा, हे केवढे मोठे नवल आहे. अशा या कान्होबाचे कोडे कोणाला केव्हा तरी समजले आहे का? ते म्हणतात, जो पृथ्वीला तृप्त करतो अशा त्या श्रीहरीला भोजन घालून यशोदा त्याची क्षुधा तृप्त करते. ते म्हणतात, अशा या विश्वाला व्यापून असणारा विश्वव्यापक कमळापती त्याला गवळणी स्वतःच्या कडेवर घेऊन नाचवतात, मिरवतात. तुकोबाराय शेवटी म्हणतात की असा हा नटधारी श्री हरिनारायण सगुण रूपात अनेक रूपे धारण करतो आणि सर्व भोग भोगून देखील तो अजूनही ब्रह्मचारीच म्हणवला जातो. कारण श्रीहरिकृष्ण स्वतः ब्रह्मरूप असल्याने त्याची सर्व कर्मे देखील ब्रह्मरूप असतात. म्हणजेच जी कर्मे फळाची अपेक्षा धरून केली जात नाही तर कर्तव्य म्हणून केली जातात आणि म्हणून अशा या कर्मांना देखील ब्रह्मरूप म्हणतात. असा हा सुंदर आशयाचा अभंग आहे, आपण बघूया. जय श्रीराम. तुकाराम महाराजांच्या चरणी आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी माझा साष्टांग नमस्कार. जय श्रीराम. अनंत ब्रह्मांडे उदरी उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी. हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी, नवल केवढे केवढे केवढे, नवल केवढे केवढे, नवल केवढे केवढे केवढे, नवल केवढे केवढे. न कळे कान्होबाचे कोडे, न कळे कान्होबाचे कोढे नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. पृथ्वी जेणे तृप्त केली, तृप्त केली, पृथ्वी जेणे तृप्त केली. त्यासी यशोदा भोजन घाली, त्यासी यशोदा भोजन घाली. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. न कळे कान्होबाचे कोडे, न कळे कान्होबाचे कोडे. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. विश्वव्यापक कमळापती कमळापती विश्वव्यापक कमळापती. त्यासी गवळणी कडिये घेती, त्यासी गवळणी कडिये घेती. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. न कळे कान्होबाचे कोडे, न कळे कान्होबाचे कोडे. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. तुका म्हणे नटधारी नटधारी, तुका म्हणे नटधारी. भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. न कळे कान्होबाचे कोडे, न कळे कान्होबाचे कोडे. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. नवल केवढे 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 नवल केवढे केवढे. अनंत ब्रह्मांडे उदरी उदरी अनंत ब्रह्मांडे उदरी. हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी. नवल केवढे केवढे केवढे, नवल केवढे केवढे, नवल केवढे केवढे केवढे, नवल केवढे केवढे, नवल केवढे केवढे केवढे, नवल केवढे केवढे. जय श्रीराम.